रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण संत तुकाराम महाराज यांचा एक महत्त्वाचा अभंग पाहणार आहोत, जो आपल्याला जीवन कसे जगावे, वस्तूंचा उपयोग कसा घ्यावा आणि कर्म कसे करावे याबद्दल सखोल मार्गदर्शन करतो. यात त्यांनी अनेक साध्या पण प्रभावी दृष्टांतांमधून अत्यंत गहन आध्यात्मिक सत्य उलगडले आहे. तर चला मग या अभंगाचा सविस्तर अर्थ बघूया. परिमळ म्हणूनी चोळू नये फुल, खाऊ नये मूल आवडते. परिमळ म्हणूनी चोळू नये फुल. आता या ठिकाणी या ओळीतून, या ओवीतून तुकाराम महाराज वस्तूंच्या नैसर्गिक गुणधर्माचा आदर करण्याची आणि आसक्तीने त्यांचा अतिरेक अतिरेकी उपयोग न घेण्याची शिकवण देतात. परिमळ म्हणूनही चोळू नये फुलं. आता फुलाचा मुख्य गुणधर्म काय, तर त्याचा सुगंध, त्याचा परिमळ असतो, जो आपल्याला आनंद देतो. पण केवळ हा सुगंध आपल्याला आवडतो म्हणून फुलाला चोळू नये, कुस्करू नये. फुलाला चोळल्याने त्याचा सुगंध वाढण्याऐवजी ते कोमेजून जाते, त्याचे नाजूक सौंदर्य आणि नैसर्गिक रचना नष्ट होते. आता याचा अर्थ असा की कोणत्याही गोष्टीचा उपयोग किंवा उपभोग घेताना तिच्या मूळ स्वरूपाला धक्का लावू नये, तिचा अतिरेक टाळावा. अनेकदा आपण एखाद्या गोष्टीचा चांगला गुण पाहतो आणि तो आपल्याला हवा असतो, पण त्या हव्यासापोटी आपण त्या गोष्टीचाच नाश करतो. ज्ञान हवे म्हणून पुस्तके फाडू नयेत किंवा एखादी व्यक्ती आवडते म्हणून तिला त्रास देऊ नये. प्रत्येक गोष्टीचा उपभोग घेण्याची एक मर्यादा आणि योग्य पद्धत असते, ती पाळावी. जर आपल्याला एखादी वस्तू, उदाहरणासाठी एखादा कपडा घ्या, नवीन कपडे आणले, आता नवीन कपडे आणल्यानंतर आता ते कपडे आपण चोवीस तास वापरायला लागलो, काय होईल बरं? एकतर तो कपडा लवकर खराब होईल, फाटून जाईल आणि वापरण्यायोग्य राहणार नाही. आणि तिचा योग्य वापर केला तर ती वस्तू, ते कपडे दीर्घकाळ टिकतील. तर अशा पद्धतीने आपण वस्तूंचा वापर कशा प्रकारे केला पाहिजे ते या ठिकाणी आपल्याला कळते. खाऊ नये मूल आवडते. आता या ठिकाणी संत तुकाराम महाराज काय म्हणतात बघा, खाऊ नये मूल आवडते. आता एखादं लहान मूल आहे, हे सर्वांनाच प्रिय असते, ते गोंडस आणि मोहक असते, ते कितीही आवडत असले तरी त्याला खाऊ नये. आता याचा जर अर्थ बघायला गेलं तर ही ओळ, ही ओवी काय म्हणते, हे विधान वरवर पाहता अतिशयोक्तीचे वाटले. मी अतिशयोक्तीचे वाटले तरी यातून तुकाराम महाराज मानवी आसक्ती आणि ममत्वाच्या अयोग्य हक्काचे वर्णन करतात. एखादी गोष्ट आपल्याला कितीही प्रिय असली, तिच्यावर कितीही प्रेम असले तरी तिच्यावर अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करू नये, तिला बंधनात ठेवण्याचा प्रयत्न करू नये. प्रत्येक जीवाचे किंवा वस्तूचे स्वतःचे अस्तित्व असते आणि त्याचा आदर करावा. आपल्या प्रेमापोटी किंवा आवडीपोटी आपण इतरांवर अनावश्यक बंधने लादू नये. आता आपल्याला एखादा पाळीव प्राणी खूप आवडतो. आता बऱ्याचदा बघता तुम्ही, आता एक ट्रेंडच झालाय की सगळेजण पाळीव प्राणी वापरतायत. कुत्रा, मांजर, बऱ्याचदा असं होतं. आता आपल्याला एखादा पाळीव प्राणी आवडतो म्हणून त्याला अनावश्यक त्रास देणे, सतत आपल्या इच्छेप्रमाणे वागवणे, त्याच्या नैसर्गिक गरजांकडे दुर्लक्ष करणे हे अयोग्य आहे. तर प्रेम म्हणजे दुसऱ्याच्या अस्तित्वाचा आदर करणे आहे. यापुढे संत तुकाराम महाराज म्हणतात, मोतियाचे पाणी चाखू नये स्वाद, यंत्र भेदूनी नाद पाहू नये. काय सुंदर ओळ आहे. या ओळीतून महाराज प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेण्याची एक विशिष्ट पद्धत असते, तीच अवलंबावी, त्या पद्धतीनेच त्या गोष्टीचा अनुभव घ्यावा हे सांगतात. अज्ञानाने किंवा चुकीच्या पद्धतीने तिचा नाश करू नये हे सांगतात. ते म्हणतात, मोतियाचे पाणी चाखू नये स्वाद. मोती हा त्याच्या चमकदारपणासाठी आणि शुद्धतेसाठी, म्हणजे त्याचा जो पाणीदारपणा आहे त्यासाठी ओळखला जातो. त्याचे सौंदर्य त्याच्या पाण्यात म्हणजे तेजस्वीतेत असतो. पण केवळ तो पाणीदार दिसतो म्हणून त्या मोत्याच्या पाण्याचा स्वाद घेण्यासाठी तो चाखू नये. मो मोत्याला जे आहे त्या मोत्याला चव नसते, त्याला चाखल्याने त्याचे मूल्य कमी होईल किंवा तो खराब होऊ शकतो. आता यामध्ये सांगायचं झालं तर काही गोष्टींचे महत्त्व त्यांच्या बाह्य गुणधर्मात आहे, सौंदर्यात किंवा त्यांच्या अस्तित्वातच असते. त्यांचा अनुभव घेण्यासाठी आपली पाहण्याची, ऐकण्याची किंवा अनुभवण्याची दृष्टी बदलली पाहिजे. त्यांना चुकीच्या पद्धतीने हाताळू नये. ज्ञान हे वाचून अनुभव अनुभव घेऊन मिळते, ते अक्षरशः चाखता येत नाही. सौंदर्य डोळ्यांनी पाहिले जाते, त्याचा अस्वाद त्याचा आस्वाद चवीने घेतला जात नाही. तरी एखाद्या यामध्ये उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या सुंदर चित्राने तुमचं मन वेधलं किंवा रंग डोळ्यांनी पाहण्याचा असतो, आता या ठिकाणी सुंदर चित्र पाहिलं आणि ते चित्र जे आहे ते सुंदर चित्र तुमच्या मनामध्ये भरलं. आता या ठिकाणी मला सांगा, त्या चित्राचे सौंदर्य किंवा रंग जो आहे तो काय, तो आपल्या डोळ्यांनी पाहायचा असतो आणि त्या डोळ्यांनी पाहूनच अनुभव घ्यायचा असतो. त्याला वास घेऊन किंवा त्याची चव घेऊन अनुभवण्याचा प्रयत्न करणे मूर्खपणाचे ठरेल. यापुढे तुकाराम महाराज म्हणतात, यंत्र भेदूनी नाद पाहू नये. यंत्र भेदूनी नाद पाहू नये. एखाद्या यंत्रातून. आता या ठिकाणी संत तुकाराम महाराज म्हणतात, एखाद्या यंत्रातून म्हणजे एखादं वाद्य असेल, समजा बासरी असेल, मृदंग असेल, आता जो मधुर आवाज येत असतो, जो नाद येत असतो, तो आपल्याला ऐकून आनंद देतो. पण तो नाद कुठून येतो, त्याचे रहस्य काय आहे, हे जाणून घेण्यासाठी आपण ते यंत्र फोडू नये, भेदू नये. यंत्र यंत्र फोडले तर तो नाद जो आहे तो ऐकू येणार नाही. उलट यंत्रच खराब होऊन नाद निर्मितीची प्रक्रिया थांबेल. आता जीवनातील काही रहस्य, गूढ गोष्टी समजून घेण्यासाठी आपण अज्ञानाने किंवा घाईने त्यांना भेदण्याचा म्हणजे फोडून पाहण्याचा प्रयत्न करू नये. काही गोष्टींचा अनुभव तसाच घ्यायचा असतो. सृष्टीतील अनेक नियम किंवा आध्यात्मिक सत्य आपल्याला दिसत नाहीत, पण त्यांचे परिणाम आपल्याला दिसतात. ते समजून घेण्यासाठी अकारण त्यांना भेदण्याचा प्रयत्न केल्यास मूळ अनुभवच नष्ट होऊ शकतो. समजा झाडाले झाडाला फळे लागलात, झाडाला फळे लागलीत आणि पण ती फळे कोठून येतात हे पाहण्यासाठी आपण झाडाची मुळे उपटून पाहू लागलो तर फळे मिळणे बंद होईल किंवा झाडही मरून जाईल. फळे मिळवण्यासाठी झाडाची काळजी घेऊन त्याला वाढवणे महत्त्वाचे आहे. आता तुम्ही एक गोष्ट ऐकलीच असेल, सोन्याचं अंड देणारी कोंबडी. आता एक जणाच्या घरी त्याला अशी कोंबडी मिळते की ती सोन्याचं अंड देते. आता सोन्याचं अंड देणारी कोंबडी मिळाल्यामुळे तो व्यक्ती काय करतो, त्याला लोभ वाढ, त्याचा जो लोभ आहे तो वाढतो. म्हणजे जी कोंबडी आहे ती रोज एक अंड द्यायची, ते सोन्याचं द्यायचे. आता त्या व्यक्तीला वाटलं रोज एक अंड घेण्यापेक्षा आपण एकदाच सारे अंडे घेऊन टाकू त्या कोंबडीकडून. मग तो काय करतो, त्या कोंबडीला कापतो आणि ते सर्व अंडे मिळवण्याचा प्रयत्न करतो. पण शेवटी त्याच्या पदरात काय पडतं, तर काहीच नाही. ती सोन्याचं अंड देणारी कोंबडी मरून जाते आणि रोज एक अंड मिळणं मिळत होतं तेही बंद होऊन जातं. तर ते सुद्धा अशाच प्रकारे त्यामुळे जे जसं आहे ते तसंच स्वीकारा, त्याला भेदून त्याला फोडून पाहण्याचा प्रयत्न करू नका. त्यामुळेच तुकाराम महाराज म्हणतात, यंत्र भेदून नाद पाहू नये. आपल्याला मधुर आवाज येतोय का? येऊ द्या, तो यंत्र फाडून फोडून पाहू नका. कर्मफळ म्हणून इच्छू नये काम, तुका म्हणे वर्म दाऊ लोका. आता या ओळीमधून तुकाराम महाराज निष्काम कर्मयोगाचे महत्व महत्वाचे तत्वज्ञान सांगतायत. आता कर्मफळ म्हणून इच्छू नये काम. आता आपण जे कर्म, काम, क्रिया करतो त्याचे काहीतरी फळ म्हणजे परिणाम आपल्याला मिळते, पण कोणतेही कर्म केवळ त्या फळाच्या इच्छेने करू नये. म्हणजेच मला हे फळ मिळेल या आशेने किंवा हव्यासाने कर्म करू नये. हे भगवद्गीतेतील निष्काम कर्मयोगाचे तत्वज्ञान आहे. कर्म करत राहा, पण फळाची अपेक्षा करू नका. जेव्हा आपण फळाची आसक्ती ठेवतो तेव्हा आपले मन त्या फळात गुंतते. ते मिळाले नाही तर निराशा येते, मिळाले तर अहंकार वाढतो. यातूनच बंधने निर्माण होतात. कर्म हे आपले कर्तव्य म्हणून करावे, त्याचे फळ काय होई येईल याची चिंता करू नये. एखादा शेतकरी शेतात पेरणी करतो, पाणी देतो, मशागत करतो, हे त्याचे कर्म आहे. पण त्याने लगेच दुसऱ्याच दिवशी उद्याच पीक यावे, ते भरघोस यावे अशी तीव्र इच्छा धरू नये. त्याने आपले कर्तव्य करावे, फळ निसर्गावर आणि वेळेवर सोपवावे. तुका म्हणे वर्म दाऊ लोका. तुकाराम महाराज म्हणतात की हेच खरे गुपित वर्म मी लोकांना दाखवू इच्छितो. आता आपण जी काही उदाहरणं बघितली, संत तुकाराम महाराजांनी जी काही दृष्टांत दिलीत, तर तुकाराम महाराजांनी जीवन जगण्याचे खरे रहस्य त्यातून आपल्याला सांगितले आहे. ते म्हणजे प्रत्येक गोष्टीचा नैसर्गिक गुणधर्म आणि मर्यादांचा आदर करणे, आसक्तीचा त्याग करणे आणि कर्मफळाची इच्छा न ठेवता आपले कर्तव्य करत राहणे, हेच खरे जीवन जगण्याचे वर्म म्हणजे मुख्य रहस्य आहे, जे लोकांना समजावून सांगणे आवश्यक आहे, असे तुकाराम महाराज म्हणतात. यातूनच शांती आणि समाधान प्राप्त होते. आता या अभंगातून आपल्याला कोणता संदेश मिळतो बरं? तर हा अभंग आपल्याला आसक्तीरहित आणि संतुलित जीवन जगण्याची कला शिकवतो.
या ठिकाणी मर्यादेचे भान. कोणतीही वस्तू कितीही प्रिय असली तरी तिचा अतिरेकी उपभोग टाळावा, तिच्या नैसर्गिक अस्तित्वाचा आदर करावा हे सांगतात. आता या ठिकाणी योग्य दृष्टिकोन. प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेण्यासाठी योग्य दृष्टिकोन ठेवावा. अज्ञानाने किंवा हव्यासापोटी गोष्टीचा नाश करू नये. जसं आपण त्या झाडाला फळे लागतात ती गोष्ट बघितली आणि दुसरी म्हणजे सोन्याची सोन्याचं अंड देणारी कोंबडी. निष्काम कर्म. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले कर्म, आपले कर्तव्य फळाच्या आशेनं न करता निष्ठेनं आणि निस्वार्थपणे करावे. कारण खरी मुक्ती आणि आनंद कर्मफळाच्या त्यागातच आहे. तर मंडळींनो, या अभंगातून तुकाराम महाराजांनी अत्यंत साध्या भाषेमध्ये दैनंदिन उदाहरणांमधून मानवी मनाची आसक्ती, हव्यास आणि त्यामुळे होणारी फसगत यावर प्रकाश टाकला आहे आणि त्यातून बाहेर पडण्याचा आध्यात्मिक मार्ग दाखवलेला आहे. तर मंडळींनो, अशा प्रकारे आपण या अभंगाचा भावार्थ, निरूपण, विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जो प्रयत्न आहे तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.